माझी मराठी कविता बुध्द कळीला बहरतांना हे सादर करतो आहे. चलूया. बुध्द कळीला बहरतांना. कोमल फुलाची पाकळी तोडू नको हे, कोमल फुलाची पाकळी तोडू नको हे, बुध्द कळीला बहरतांना मला रे बघू दे, बुध्द कळीला बहरतांना मला रे बघू दे. ह्या गुलाब सुगंधी बागेत रमून जाऊ दे, ह्या गुलाब सुगंधी बागेत रमून जाऊ हे. चांदणी मनाचे मधुसुख, चांदणी मनाचे मधुसुख मला रे घेऊ दे, चांदणी मनाचे मधुसुख मला रे घेऊ दे. ह्या निसर्ग प्रवासात खूप असे फिरू हे, ह्या निसर्ग प्रवासात खूप असे फिरू हे. हे किरणांचे शीतल बोल मनात रुजू दे, हे किरणांचे शीतल बोल मनात रुजू दे. कोमल फुलांची पाकळी तोडू नको हे, कोमल फुलाची पाकळी तोडू नको हे. बुध्द कळीला फुलं बहरताना मला रे बघू दे, बुध्द कळीला बहरताना मला रे बघू दे. हे सुगंधाच्या प्रेमाला रोमस्पर्श हळू हे, हे सुगंधाच्या प्रेमाला रोमस्पर्श हळू हे. मोगऱ्याचा सुगंध मन हवेत रे दळू दे, मोगऱ्याचा सुगंध मन हवेत रे दळू दे. पाखरांच्या किलबिलांचे गीत हे गाऊ दे, पाखरांच्या किलबिलांचे गीत ते गाऊ दे, गाऊ हे. करुणांचा सागर जगी असाच ओथंबू दे, करुणेचा सागर जगी असाच ओथंबू दे. कोमल फुलाची पाकळी तोडू नको हे, कोमल फुलाची पाकळी तोडू नको हे. बुध्द कळीला बहरताना मला रे बघू दे, बुध्द कळीला बहरताना मला रे बघू दे. वाटा पळवाटा रस्त्याने असेच रे जाऊ हे, वाटा पळवाटा रस्त्याने असेच रे जाऊ हे. मनाच्या आडोशाची सावली येऊ दे, मनाच्या आडोशाची सावलीही येऊ दे. हे प्रातः सूर्याचा ना अस्त कधी मावळू हे, हे प्रातः सूर्याचा ना अस्त कधी मावळू हे. अंधारा काळोखाची भीती दूर होऊ दे, अंधारा काळोखाची भीती दूर होऊ दे. कोमल फुलाची पाकळी तोडू नको हे, कोमल फुलाची पाकळी तोडू नको हे. बुध्द कळीला बहरताना मला रे बघू दे, बुध्द कळीला बहरताना मला रे बघू दे, बुध्द कळीला बहरताना मला रे बघू दे.